सर्वांना सप्रेम जय शिवा, जय बहुजन. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील तमाम सेवा जनशक्ती पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कट्टर मावळे यांच्यासहित मतदार बंधू भगिनींना मी नम्र आवाहन करू इच्छितो की आज आपली मतमोजणी सुरुवात आहे, परंतु ज्या पद्धतीनं बूथवर मतं पडलेले दिसत आहेत त्यावरून प्रताप चिखलीकर यांनी शंभर टक्के ईव्हीएम मशीन मॅनेजमेंट केलेलं आहे हे सिद्ध होत आहे. त्याचा मी पहिल्यांदा इलेक्शन कमिशनसह या उमेदवाराचा जाहीर निषेध करतो आणि मी सेवा जनशक्ती पार्टीचा उमेदवार म्हणून मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद सर्कलला जे मेळावे घेतले त्या एका एका मेळाव्यात पाच पाच हजार कार्यकर्ते आहेत. पाच हजार कार्यकर्ते एका मेळाव्यात जर आहेत जिल्हा परिषद सर्कलच्या, तर नऊ सर्कल आहेत, पंचेचाळीस हजार कार्यकर्ते आहेत. त्यांच्या घरी चार मतं जरी धरले तर एक लाखापेक्षा जास्त मतदान होत आहे. पण असं असतानाही केवळ आणि केवळ चौदा उमेदवारांच्या पैकी तेरा उमेदवारांचे बारा उमेदवारांचे मतं जशीच्या तशी ठेवलेली आहेत आणि फक्त ईव्हीएम मशीन मॅनेजमेंट करताना प्रेशर कुकरचं बटन दाबल्यानंतर ते मत प्रेशर कुकरला न जाता घड्याळीला जावं अशा प्रकारची मॅनेजमेंट ईव्हीएम मशीनमध्ये प्रताप चिखलीकर यांनी इलेक्शन कमिशनला हाताला धरून केलेली आहे. हा लोकशाहीचा खून आहे आणि म्हणून मी उमेदवार या नात्यानं माझी मागणी आहे, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे मी लेखी तक्रार द्यायलाच आता जातो आहे. माझी मागणी आहे की जे व्हीव्हीपॅट ज्या चिठ्ठ्या पडतात बाजूला, त्या सगळ्या चिठ्ठ्यांचं मतमोजणी झाल्याशिवाय या ठिकाणचा निर्णय घोषित करण्यात येऊ नये अशा प्रकारची माझी मागणी आहे. किंवा यातून जर काही जनतेचा प्रक्षोभ जर उसळला आणि त्यातून काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, विपरीत घडलं तर उमेदवार म्हणून मनोहर धोंडेची कुठलीही जबाबदारी राहणार नाही, याची कृपया प्रशासनाने दखल घ्यावी आणि निर्णय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घोषित करू नये. जोपर्यंत व्हीव्हीपॅटच्या मतांची मोजणी होणार नाही तोपर्यंत मतमोजणीचा निर्णय हा घोषित करण्यात येऊ नये अशा प्रकारची माझी मागणी आहे. त्याचबरोबर मी स्वतः मतमोजणीच्या केंद्रावरती होतो. जवळपास ईव्हीएम मशीन पन्नास टक्केपेक्षा जास्त ईव्हीएम मशीन ह्या आत्ता चार्जिंग मोजलं तर नव्याण्णव टक्के चार्ज आहे. साधी बाब आहे, दिवसभर मतदानाच्या बूथवर मतदान घेताना त्या ईव्हीएम मशीनची चार्जिंग ही संपत आलेली असेल. कुठे दहावीस टक्के असणं शक्य आहे, पण नव्याण्णव टक्के चार्जिंग असू शकत नाही. अनेक मशीनचे, ईव्हीएम मशीनचे सील हे तुटलेले आहेत. अनेक ईव्हीएम मशीनच्या सीलच्या खाली त्या त्या बूथवरच्या एजंटची स्वाक्षरी नाही. असे अनेक गैरप्रकार या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणून हा जो निकाल येतो आहे तो निकाल खरा नाही. हा इलेक्शन कमिशनला आणि अधिकाऱ्यांना हाताला धरून हा निकाल मॅनेज केलेला आहे. त्यामुळे मी याचा जाहीर निषेध करतो आणि मी निवडणूक आयोगाच्या विरोधात माननीय उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहे, निवडणूक याचिका दाखल करणार आहे. त्यामुळं तमाम मतदार बंधू भगिनींनी या निकालावर कोणताही विश्वास ठेवू नये, अशा प्रकारची माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय शिवा.